बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत खंडणी प्रकरणात सीबीआयच्या अटकेत असलेल्या वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील कराडही आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. सुशीलच्या एक्स मॅनेजरच्या वतीनं त्याच्या पत्नीनं सोलापुरात कोर्टात एक तक्रार अर्ज दाखल केलाय. सुशील कराडने बंदुकीच्या धाकाने आपली संपत्ती लुटल्याचा आरोप तक्रारदाराने केलाय. पोलिसांना एफ आय आर दाखल करण्याच्या सूचना करण्याची मागणी देखील अर्जाद्वारे करण्यात आली आहे. सुशील वाल्मिक कराडच्या एक्स मॅनेजरच्या पत्नीनं ही संपूर्ण कंप्लेंट केली आहे. नक्की हे संपूर्ण काय प्रकरण आहे? वाल्मिक कराड नंतर आता सुशील कराड देखील अडचणीत येणार आहे का? याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. मूळ सोलापूरची असलेली तक्रारदार व्यक्ती सुशील वाल्मिक कराड याच्याकडे मॅनेजर म्हणून काम करत होती. सुशीलने आपल्या घरात घुसून बंदुकीच्या धाकावर लूट केल्याचा आरोप तक्रारदाराने केलाय. आपले दोन ट्रक, दोन कार, परळीतील प्लॉट आणि सोनं लुटल्याची तक्रार त्यावेळी करण्यात आली आहे. तक्रारदार व्यक्तीची वैयक्तिक संपत्ती ही आपली संपत्ती आहे असा आरोप करत सुशील कराडने रिव्हॉल्व्हरच्या धाकाने दमदाटी केली आहे. त्याच पद्धतीनं मारहाण केली आणि संपत्ती ताब्यात घेतल्याचा आरोप केला गेलाय. तक्रारदाराने बीड आणि सोलापूर पोलिसांवरही आरोप केले आहेत. तक्रार अर्ज करूनही त्याची दखल घेतलेली नाही असा देखील आरोप केलाय. त्यामुळे सोलापूर कोर्टात दाद मागत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. ऑगस्ट महिन्यातच या संबंधी तक्रार अर्ज दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून सोलापूर कोर्टात सुनावणी सुरू आहे, मात्र निर्णय अजूनही लागला नाही. पोलिसांनी या प्रकरणात सुशील आणि अन्य दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करावा, चौकशी करावी अशीच विनंती त्या ठिकाणी करण्यात आली आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर वकील नक्की काय बोलले ते सुद्धा जाणून घेऊ. सुशील आणि दोन साथीदार अनिल मुंडे आणि गोविंद मुंजेवार या तिघांवर आरोप करण्यात आले आहे. पीडित महिलेचा पती सुशील कराड यांच्याकडे कामाला होता. सुशील नेहमी म्हणायचा की तू एवढे पैसे कस काय कमवले, तुझ्याकडे दोन बलकर गाड्या, कार कशा काय आल्या, असं म्हणून तो नेहमी मारहाण करायचा. परंतु M I D C police Thane Solapur आणि सी पी ऑफिस सोलापूर यांनी तक्रार अर्जाची कोणतीही दखल घेतली नाही. अखेर पीडित महिलेने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात तक्रार अर्ज दाखल केला होता, अशी माहिती तक्रारदाराच्या वकिलाने एकंदरीतच दिली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच नावाची चर्चा सध्या जोरदार रंगत आहे, ते नाव म्हणजे वाल्मिक कराड यांचं. पण आता वाल्मिक कराड तर अडचणीत आहेच आणि त्याच्या मागोमाग आता त्यांचा मुलगा सुशील वाल्मिक कराड हा देखील अडचणीत सापडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी kahitari vishesh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.